Hi hello friends, welcome to our channel. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीला घेतले जाणारे काही विशेष उखाणे. उखाणा नंबर 1, आदिलाबाद जिल्हा, तालुका उटनूर, धानोरा माझे गाव, गावात बांधली माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप, धनराज माझा बाप, दारात लावली जुई, मैना माझी आई, पदर घेते पुरता, शेषराव माझा चुलता, घागर घातली पालती, कविता माझी चुलती, पाण्यात ओतले गहू, बिरुस्वामी माझा भाऊ, त्याच्या हाती मेणबत्ती, अर्जुनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा नंबर 2, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, अर्जुनरावांचं नाव घेते, घ्या संक्रांतीचं वाण. उखाणा नंबर 3, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, अर्जुनरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. उखाणा नंबर 4, काकवीपासून बनवतात गुळ, काकवीपासून बनवतात गुळ, अर्जुनरावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. उखाणा नंबर 5, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, अर्जुनरावांच्या नावाने घेते सौभाग्याचं वाण. उखाणा नंबर 6, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे, प्रेमाचा असावा साठा, अर्जुनरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. उखाणा नंबर 7, गुलाबाचे फूल लावते वेणीला, गुलाबाचे फूल लावते वेणीला, अर्जुनरावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. उखाणा नंबर 8, कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चिकी, कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चिकी, अर्जुनरावांसमोर सर्व दुनिया फिकी. उखाणा नंबर 9, देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, अर्जुनराव आहेत सर्वांपेक्षा सरस. उखाणा नंबर 10, मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, अर्जुनरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उखाणा नंबर 11, अंगणात काढते रांगोळी फुलांची, अंगणात काढते रांगोळी फुलांची, अर्जुनरावांचं नाव घेते, सून आहे भुसाळे घराण्याची. उखाणा नंबर 12, माहेरच्या मायेला नाही कशाची सर, माहेरच्या मायेला नाही कशाची सर, अर्जुनरावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. उखाणा नंबर 13. सोन्याच्या ताटात खडे साखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडे साखरेची वाटी, अर्जुनरावांचं नाव घेते सात जन्मांसाठी. उखाणा नंबर 14. संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोराने वटी, संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोराने वटी, अर्जुनरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. उखाणा नंबर 15. नाकातल्या नथेला सोन्याचा साज, नाकातल्या नथेला सोन्याचा साज, अर्जुनरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. उखाणा नंबर 16. आली आली संक्रांत, देते सौभाग्याचे वाण, आली आली संक्रांत, देते सौभाग्याचे वाण, अर्जुनराव जसे आनंदाची खाण. तर फ्रेंड्स, मकर संक्रांतीचे काही विशेष उखाणे आपण बघितले आहेत. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, तर उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.